आंब्याच्या झाडावरती पाडाचा आंबा दिसला, त्याला बरं वाटलं. बघितलं बघितलं, त्यानं मला घेतलं पाहिजे. जिभीनं लगेच लाल टपकाला चालू केली. जीभ म्हणजे हा ही 32 खानामध्ये असते पण गप नसती. हिनं जर चाळा केला तर लय मोठा घोटाळा होते महाराज. आख्या शरीराची चाळणी होती महाराज. ही एवढ्या अवघड गोष्ट आहे. आणि मग त्या डोळ्यानं बघितलं आणि डोळ्यामध्ये पाहिला, हं इकडं वाट नो, इकडं म्हणते आपली वाट. ते आंब्याकडे जात, तिथे गेल्यानंतर पुन्हा बसत नाही गप. म्हणते हाताला म्हणते तुला काय उगा आणले का, कर की वरून फाट्यावर चढ. ती जाते महाराज, तिथपर्यंत जाते, फाट्यावरती चढते आणि अबदत सबदत जाते आणि शेंड्याला जाऊन ते आंबा तोडते आणि तोडते, गडबडीनं खाली येते. इकडे इकडे आधी बघते कोण आहे का नाही, चला असं सोडते महाराज. ही वेगळी पद्धत. कसा आणला त्याला देठाला असं काढते, खाट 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 खाट. जुनी पद्धत आहे महाराज. त्या आंबा काय लय मजा आहो. लहानपणी बघायची इकडं इकडं, हा लयच भारी असं करू करू हाणत होतो आम्ही आंबा. ती वेगळं आहे. आणि महाराज तो आंबा पाडाचा घेऊन खाते आणि जसा खायचा असा संपणार की त्या आंब्याचा मालक येते. आता आंब्याचा मालक आल्यानंतर त्यांनी येतानाच असले निबर फोक आणलेला असतो. महाराजांची कशी काठी आहे का आमच्या महाराजांची, पण त्याला घुंगरं बांधलेली नसते ती. ही बाळूमामाची काठी आहे म्हणून त्याला घुंगरं आहे. ती घुंगराची काठी नसते, त्याला वर असा गोटा असतो. त्याला काय म्हणते ते माहिती आहे का? सोट्या. बरोबर आहे का नाही? हंटर नाही, हसण्याची गोष्ट नाही, ही रियालिटी मध्ये ह्याचा शब्द तोच आहे. आता जुन्या माणसाला माहिती आहे, आपल्याला फक्त काठीच माहिती आहे. आणि महाराज ते घेतो आणि अशी निबर हाणतो. कुठं काय संबंध तिचा काय का? डोळ्यानं बघितलं, पाय गेला, हातानं तोडलं, तोंडानं खाल्लं, जीवन आनंद घेतला, पोटाला तृप्ती भेटली, पाठीचा काय संबंध? एवढा अवघड डोळा आहे महाराज. म्हणून त्या डोळ्याला जरा खाली करा. लवाची भावना राहिली नाही महाराज, म्हणून भक्ती मिळत नाही. भक्ती कशा माहित का? भक्ती ते नमना ज्ञानब्रह्म भोग. म्हणून आधी असं करायला शिका तरच चांगलं होतंय आपल्याला. ए जयांगी दया
यातना कटी
आधी तुका म्हणे व्हावे
लहानावनी
लहानावनी लहान व्हायचा प्रयत्न करा तरच भक्ती प्राप्त होते महाराज, अन्यथा भक्ती.